हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपला सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे अपूर्ण फेऱ्यांचं वचन. पावसाळ्याची सुरुवात होती. आकाश ढगांनी दाटलेलं आणि वाऱ्यात एक गोड ओलसरपणा होता. गावात मोठं लग्न ठरलं होतं, ऋचा आणि आर्यनचं. दोघं कॉलेजपासून एकमेकांना ओळखत होते. प्रेमाचं नातं इतकं शुद्ध आणि शांत होतं की गावातल्या सगळ्यांना त्यांची जोड आवडायची. ऋचाचं हसणं आणि आर्यनचा साधेपणा एकदम जुळलेला. त्या दिवशी सकाळपासून सगळीकडे गडबड सुरू होती. मंडप सजत होता, गाणी वाजत होती आणि ऋचा तिच्या खोलीत मेकअप करताना आरशात स्वतःकडे बघत होती. तिच्या चेहऱ्यावर आनंद होताच, पण डोळ्यांत थोडी भीतीही होती. जणू कुणीतरी मनात कुजबुजतंय, आज काहीतरी वेगळं होणार आहे. आर्यन सकाळी गावाबाहेरून नवरदेवाचा पेहराव घेऊन परत येत होता. मित्रांनी फोन केला, "लवकर ये रे, लग्नाची वेळ जवळ आलीय." तो हसला, "10 मिनिटं आणि मी माझ्या ऋचासमोर उभा राहीन." पण त्या 10 मिनिटांमध्ये नियतीने कायमची वळण घेतली. आर्यनच्या गाडीचा अपघात झाला आणि तो ठार झाला. लग्नमंडपात बातमी पोचली तेव्हा सगळं थांबलं. बँडचं गाणं थांबलं, लोकांची कुजबूज सुरू झाली आणि ऋचाच्या हातातून फुलं खाली पडली. ती काही क्षण स्तब्ध झाली आणि नंतर थरथरत बसली. जणू तिच्या आतलं जग रिकामं झालं. त्या दिवशी वेदीवर आर्यनचा फोटो ठेवून ती रडत बसली. लोक म्हणाले, असं भाग्यात नाही, पण वेळ बदलते. पण ऋचा मात्र दिवसरात्र त्या फोटोसमोर बसायची. "तू मला सोडून गेलास का आर्यन?" ती विचारायची. घरच्यांनी किती सांगितलं, जीवन थांबत नाही, पुढं जा. पण तिच्या मनातल्या सात फेऱ्या अजून अपूर्ण होत्या. 5 वर्षं झाली, गाव बदललं, पण ऋचा नाही. ती आता शहरात काम करायची, शाळेत शिक्षिका म्हणून. साधं शांत आयुष्य. एक दिवस शाळेत एका पालक सभेत अभिजीत नावाचा माणूस आला. तो विधूर होता. त्याची छोटी मुलगी त्या शाळेत शिकायची. तो शांत, समजूतदार आणि मनमिळाऊ होता. काळानुसार ऋचाचं आणि अभिजीतचं बोलणं वाढलं. ती पुन्हा हसू लागली. कधी कधी आर्यनची आठवण यायची, पण तिला वाटायचं, कदाचित हाच तो वेळ आहे, जिथं मला पुन्हा जगायचंय. अभिजीतनं लग्नाची मागणी घातली तेव्हा ती थोडा वेळ शांत राहिली. आतून एक आवाज म्हणत होता, तू अजून तयार नाहीस. मग घरच्यांच्या आग्रहानं ती शेवटी मान्य झाली.
लग्न शहरात ठरलं. साधं, शांत सोहळा. ऋचा पुन्हा वेदीवर उभी होती, पण यावेळी तिच्या डोळ्यांत स्मित होतं, हसू नव्हतं. पुजाऱ्यानं मंत्र म्हणायला सुरुवात केली. सात फेऱ्या सुरू झाल्या. पहिली फेरी, सगळं ठीक. दुसरी, वाऱ्याचा झोका आला. तिसरी, दिवा थरथरला. चौथ्या फेरीतच अचानक सगळ्या मेणबत्त्या आपोआप विझल्या. सगळ्यांचे डोळे मोठे झाले. पुजाऱ्याने विचारलं, "वारा नाही तरी दिवे विझले कसे?" ऋचा थरथरली. तिच्या नजरेसमोर धूसर सावली उभी होती, पांढऱ्या पेहरावात, चेहऱ्यावर स्मित घेऊन. ती सावली आर्यनची होती. ऋचाला श्वास घ्यायला त्रास झाला. ती घाबरली. आवाज आला, "ऋचा, अजून एक फेरा बाकी आहे." सगळ्यांना वाटलं ती बेशुद्ध झालेय, पण ती जाणत होती, आर्यन तिच्यासमोर उभा आहे. त्याचे डोळे दुःखाने भरलेले. तो म्हणाला, "आपल्या सात फेऱ्या अपूर्ण राहिल्या ऋचा. तू पुढं गेलीस हे मला आनंद आहे, पण माझं वचन अधुरं आहे. आज ही मेणबत्ती विझवली कारण तू माझं वचन विसरलीस नाहीस. ते पूर्ण झालं की मी मुक्त होईन." ऋचाच्या डोळ्यांतून अश्रू ओघळले. ती शांत आवाजात म्हणाली, "आर्यन, मी तुला विसरले नाही, पण आज मी तुझ्यासाठी नव्हे, माझ्या आयुष्यासाठी उभी आहे. तुझं प्रेम माझ्या श्वासात आहे, पण आता मला पुढं जायचंय." त्या क्षणी वाऱ्याचा मंद झोका आला. मेणबत्त्या पुन्हा पेटल्या, स्वतःहून. आर्यनची सावली मंदपणे हसली आणि विरून गेली. पुजाऱ्याने परत मंत्र सुरू केले. ऋचानं डोळे मिटले आणि शांतपणे पुढचा फेरा घेतला. यावेळी ती कुणासाठी नव्हे, तर स्वतःसाठी चालत होती. वेदीवरून उठताना ती आकाशाकडे पाहिली. तेथे एक लहान पांढरा पक्षी उडत होता. तिला जाणवलं, आर्यन आता मोकळा झाला आहे आणि तिचं मनही. कधीकधी प्रेमाचा शेवट मृत्यूत नाही, तर पूर्णतेत असतो. ऋचानं तिचं आयुष्य पुन्हा सुरू केलं, पण तिच्या आयुष्यात आर्यनचं प्रेम कायम राहिलं. एखाद्या उजळलेल्या मेणबत्तीच्या ज्योतीसारखं, जी पुन्हा विझली नाही. ही कथा केवळ मृत्यूनंतरचं प्रेम नाही, तर अपूर्ण वचनांची मुक्तता आहे. प्रेम कधी मरत नाही, ते फक्त रूप बदलतं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.